तर तहव्वूर राणाला फाशीच व्हावी अशी सर्वसामान्यांची आणि प्रत्यक्षदर्शींची सुद्धा मागणी पाहायला मिळते. वळूयात पुढच्या पुण्यातल्या बातमीकडे. पुण्याच्या भोरमध्ये रस्त्याच्या स्थितीचा प्रश्न कायम आहे. त्यासाठी सुप्रिया सुळेंनी काल आंदोलन केलं होतं. या आंदोलनावरनं आता सुप्रिया सुळे अजित पवारांमध्ये टोलेबाजी रंगली आहे. आमदार खासदारांना 5 कोटींचा निधी मिळतो, त्यांनी ठरवलं तर रस्त्याचा प्रश्न त्यांनाही सोडवता येतो असं म्हणत सुप्रिया सुळेंना अजित पवारांनी टोला लगावलाय. तर खासदारांना मिळणारा निधी अपुरा असून तो कुठेच पुरत नाही असा पलटवार सुप्रिया सुळेंनी केलाय.
म्हणजे सरकारी जमीन 22,000 हेक्टर निधी उभारणी, याचा अर्थ काय? सिग्नल काय देताय तुम्ही आम्हाला की निधी उभारण्यासाठी? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, when do you sell your family silver. घरात महिला सोनं आणि चांदी जेव्हा पैसे असतात तेव्हा का विकत घेऊन ठेवतात? की अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विकू. जमीन ही इन्व्हेस्टमेंट आहे की नाही?
55,000 एकर.
ती विकताय एवढी मोठी हजारो एकर जमीन, याचा अर्थ काय की सरकारकडे पैसे, आणि धोरणात्मक सरकार पण मान्य करतंय ना. त्यामुळे मला कन्फ्युजिंग असं झालंय की बजेट जेव्हा होतं त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. मग जर एवढे निधी पैसे बजेटमध्ये अनाऊन्स झाले तर मग ही ज्या फिस्कल डेफिसिट, तुम्हाला आठवत असेल FRBM act and fiscal deficit बद्दल मी किती वेळा बोललेले. आता जर FRBM ऍक्टच्या प्रमाणे फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट करायचं असेल तर हे विकावं लागतंय, याचा अर्थ फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट होत नाहीये ना, नाही तर कशाला जमीन विकायला लागली असती.
आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला 5 कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
आमचे मतदारसंघ 23 लाख लोकांचे आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली. 9 तालुके, 23 लाख मतदार आणि 5 कोटी रुपये हो. त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाही. म्हणजे शाळांना पैसे दिले, रस्त्यांना दिले, तर आम्ही अनेक खासदारांनी हे मूव्ह केलं आणि आम्ही माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती केली आहे की आज खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झालेत, लोकसंख्या वाढायला लागल्यात, त्याच्यामुळे आमचा खासदार फंड वाढवा. 5 कोटी रुपये तुम्ही विचार करा, एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का 5 कोटी रुपयाचा? 5 कोटी आम्हाला पुरतच नाही. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा, 23 लाख मतदार, 9 तालुके.